नमस्कार मी प्रतीक्षा जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत ज्यात जुन्या मराठी पाठ्यपुस्तकातील गद्य पद्य अर्थात धडे आणि कविता यांच्या विश्वात रमण्यासाठी दिलेला थोडासा वेळ पुन्हा एकदा चला तर मग मन फुलांच्या जगात कोण आहे ते आलो आलो ह अरे हो पण थांबा थांबा ह जरा मी आत अडकून पडलो आहे कडी काही निघत नाही दार काही उघडत नाही मग बाहेर कसं येऊ त्याचं काय झालं सांगू का, काल संध्याकाळची गोष्ट रमत गमत या इथं आलो आणि या ठिकाणी मधुसेवनात असा काही गुंग होऊन गेलो की भानच राहिलं नाही स्थळाचं आणि काळाचं देखील सूर्य केव्हा मावळला कळलंच नाही या कमळाच्या पाकळ्या अलगद मिटल्या आणि मी आत अडकून पडलो मोठमोठ्या मत्त हत्तींना जेरीला आणणार मी कठीण काष्टांचा पोखरून क्षणार्धात भुगा करणार आम्ही या कोवळ्या कमलिनीच्या पाकळ्या उलगडू शकत नाही रात्रभर अडकून पडलो विचार करतो आहे रात्र संपेल सुप्रभात होईल पुन्हा सोनेरी किरण सरोवरावर नाचतील कमळ फुलेल आणि मी पटकन बाहेर पडेन काय झाली म्हणता सकाळ कुणाची चाहूल आहे ही पारी जातकाची हो एवढ्या पहाटे उमलण्याची त्याचीच सवय इथं जवळपास नसेल तो कदाचित परंतु त्याच्या फुलांचा सडा जणू माझ्या अगदी जवळ पडल्यासारखा वाटतो आहे त्याचा सुगंधच सांगतो आहे ते हा दुरून येणारा मंद गंध केवड्याचा त्याच्या सुगंधाचा प्रभाव नागराजांवर पडत असेल परंतु मला भीती वाटते त्याच्या अंगावरच्या काट्यांची शिवाय मला हवा मध तो तर त्याच्याजवळ मुळीच नाही इथं कसा मधुर मकरंद आहे आणि शीतल परागांची शय्या आहे अरे सकाळ झाली वाटतं वा वाह काय छान किती मनोहर केवढं सुंदर जग आहे हे ही हिरवी शेत आणि त्यांच्या कडेला फुललेली तरवड तेरडा तीळ झेंडू यांची पिवळी फुलं हिरव्या साडीची ही पिवळी किनारच जणू ज्या सरोवरातल्या कमळात मी राहिलो होतो ना ते पहा किती छान दिसतं आहे कमळाच्या गोल वर्तुळ वर्तुळाकार पानांनी ते झाकलं आहे त्या सरोवराकडं पाहिलं की वाटतं निसर्गसुंदरीच्या कपाळावर कुणी हिरवी टिकलीच गोंधली आहे आणि त्या तिकडं पहा एका झाडातून लाल जास्वंदाचे फूल वर डोकावून पाहत आहे लाल तुऱ्याचा कोंबडा पहाटेची बांग तर देत नसेल झऱ्याचं पाणी झुळझुळ वाहतं आहे त्याचा आवाज येतो आहे असं वाटतं की जलराणीने पायात चाळ बांधलेले आहेत आलो आलो म्हणतो ना एवढी कसली घाई आपल्या नाही बुवा असली घाई चालायची ती पहा कारंजी पाण्याची नाहीत ती फसलात ना पांढरी शुभ्र लिलीची फुलं आहे फुलं आपले तुरे नाचवत आहेत या इथल्या एका कोपऱ्यात फुलांचा ताटवा आहे पलीकडं गुलाबी डेलियाच्या फुलांची एक सरळ रांग दिसते शेताच्या आणि झऱ्याच्या आजूबाजूला रानशेवंतीचे मळे तर अगदी फुलले आहेत ज्या सरोवरातून मी आलो तिकडं पुन्हा पहा ते बगळे नाहीत बरं का पांढरी कमळं दिसत आहेत मानव वर करून पाहतायत ही पहा इकडं एक फुलवेल सूर्यनारायणाला वंदन करण्यासाठी वाकली आहे पलीकडं ती गुलाब वेल पहा कशी डौलात उभी आहे पहा पहा तर खरं तिनं आपल्या डोक्यावर सोनेरी टप्पोरं फूल कसं अलग तिरकस खोचलं आहे लाज लाजून एवढीशी झालेली ही लाजरी फुलं या इथं पहा पण त्यांच्याकडे पुन्हा पुन्हा पाहू नका दृष्ट लागेल हो त्यांना या फुलांशी त्या फुलांशी जरा गप्पा गोष्टी करूया का विचारू का त्यांचे सुखदुःख त्यांना साधी भोळी निष्पाळ फुलती काय सांगतील आहे ठाऊक कुणी म्हणेल मला मुलींच्या वेणीत फुलायचं आहे तर कुणी म्हणेल मला वीरांचे पाय पुजू दे आणखी कुणी म्हणतील आम्हाला प्रभूच्या गळ्यातील हार होऊ दे ही कोकर्णी मधुमालती कोरांटी अगदी साधी बोळी फुलं रूप साधं वास साधा ही अबोली न बोलता कित्ती कित्ती सांगते ती थांबा थांबा आठवण राहावी म्हणून ही बकुळीची फुलं घेऊन जा ती सुकली तरी त्यांचा सुवास दळ दरवळतच राहतो या सहलीची आठवण अशीच राहायला हवी हो नाही काय मंडळी आवडला ना तुम्हाला आजचा भाग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात अच्छा